नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जेव्हा तुम्ही आम्हाला नियम सांगतात की पेशंट आम्ही बघून घेऊ, काय असेल तर तुम्ही बाहेर थांबा, हे थांबा, ठीक आहे, आम्ही तुमचं ऐकू, पण तुम्ही नियमाप्रमाणे आहात का? आज किती नियम आहेत? अग्निशमन तुमच्याकडे यंत्रणा आहे का? रुग्णालयात आग लागली, काय आहे तुमच्याकडे? तुम्ही सर्व सुविधा द्या कायदेशीर आणि फीस घ्या ना, ते पण वाटेल तेवढे नाही. कारण कुठल्याच कायद्यामध्ये क्रायटेरिया असं ठरलेलं नाही की कोणत्या रोगाला कोणत्या ऑपरेशनला किती फीस घेतली जावी, पण त्यांना ते बंधन नाही आहे कोण किती घेतली जावी म्हणून. कोणी कितीही आपल्या मनमानीप्रमाणे माणूस बघून, रुग्ण बघून, रुग्णाची क्षमता, त्याची आर्थिक परिस्थिती पहिले विचारतात की बा रुग्णाला बा काय करतो काय नाही, हे कशासाठी विचारायचं? माझी ह्याच्याकडून किती फीस निघू शकते ही भावना आहे का? आता ही सेवा हा भाव वैद्यकीय क्षेत्रामध्ये राहिलेला नाही आहे, हे आमच्या निदर्शनास येत आहे. पूर्वी होता, आताही आहे, 10-5% आहे वैद्यकीय सेवा भाव. आता व्यवसाय झालेला आहे. कोणताही डॉक्टर 5 वर्ष किरायाच्या ह्याच्यामध्ये राहून 5व्या वर्षी त्याचं हॉस्पिटल 5 मजली होतं. ते कुठून होतं? ह्यांच्यावर कुठलाही कायदेशीर बंधन नाही. आणि आपले पैसे कॅशमध्ये पाहिजेत, ते ऑनलाईन स्वीकारत नाही, त्यांच्यावर GST नाही, काही नाही. हा सगळा काळाच पैसा. भ्रष्टाचार आपण लोकांना दिसतो, भ्रष्टाचार फक्त राजकारणाचा, गुत्तेदारांचा, रोडमधला, पण हे आरोग्याशी निगडीत आहे. आज लोकशाही दिन आहे म्हणून सरांनी सांगितले. लोकशाही दिनाचं म्हणजे काय? आपण मालक आहेत, संसदेमध्ये बसलेले हे आपले नोकर आहेत, त्यांना आपण निवडून दिले की आम्हाला वेळ नाही, तुम्ही तिथे जाऊन बघा म्हणून. आणि आमच्या हिताचे काही कायदे बनवा तुम्ही लोकांसाठीचे, आणि ते 5 वर्षासाठी तुम्हाला दिलेलं आहे. जर हे होत नसेल तर तुम्ही बाजूला या, मग आमच्या हिताचे कायदे बनवा, आमच्या रुग्णांच्या हिताचे कायदे बनवा, शिक्षण क्षेत्रामध्ये कायदे बनवा. बरेचसे क्षेत्र आहेत, पण आम्हाला सगळ्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही आहे. आज दिव्यांग बांधव इथं आहेत, त्यांच्याही बऱ्याचशा काही समस्या आहेत, त्यांच्याविषयी आज प्रहारचे बच्चू कडू साहेब लढतायत तुमच्याबद्दल, त्यांचंही अभिनंदन कार्य आहे. ते पहिले समाजसेवक आहेत आणि मग एक आमदार आहे, त्याच्या त्याचं आम्हाला ते दिसतंय. आपल्या समिती कुठल्याही राजकीय ह्याच्यामध्ये काम करा, पण त्या आपल्या समितीला त्याच्यामध्ये उडू नका. आणि रुग्णांना सांगा की बाबा तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर आम्ही त्याला कायदेशीर मार्गाने तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू.
डॉक्टरला मारहाण करून, डॉक्टरला दडपशाही करून वगैरे पैसे काढणे किंवा हे करणे उद्देश नाही आहे. आज बरेचसे डॉक्टर्सला थोडी बहुत भीती बसलेली आहे आपल्या समितीची, पण ते बदनामी करतात किंवा रुग्ण हक्क संरक्षण समिती हे काय पैसे काढण्यासाठी झाली आहे का, हे काय डॉक्टरांकडून पैसे घेतात का. माझं जाहीर आव्हान आहे डॉक्टरांना, कुठल्याही डॉक्टरकडून मी वैयक्तिक किंवा आमच्या समितीचे पदाधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी केली असेल, कुठली खंडणीची मागणी, बिंदास केस केस करा किंवा आम्हाला सांगा, पेपरला द्या. आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की असा आमचा कुठलाही पदाधिकारी करत नाही. पण हे चांगलं काम करतात त्यांना भीती असते, त्याच्यामुळे ते आपल्याला डॉमिनेट करण्यासाठी असं बोलतात. आज तुम्हाला सांगायला मला काही लाज वाटणार नाही, मी खरं तर एसटीनं आलेला करून. जर मी पैसेच कमवले असते, 28 जिल्ह्यामध्ये समिती, कोणत्याही डॉक्टरला फोन केला असता, काही केलं असतं, माझं काही जर राहायची व्यवस्था झाली असती, 4 गाड्या असल्या असत्या पाठीमागे. लवाजमा, मोठेपणा, भपकेपणा ह्याच्या संघटना किंवा समिती किंवा एखादी विचारसरणी चालवणं हे अल्पकाळ राहू शकतं. असे भरपूर जण करतात, पण ते किती दिवस टिकतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. मोठेपणा भपका करून आपल्याला समिती चालवायची नाही. आमचा जिल्हाध्यक्ष सायकलवर येतो का गाडीवर येतो का चालत येतो का स्लीपर घालतो का काय घालतो आम्हाला घेणं देणं नाही आहे. तो काम किती जणांचं करतो आणि ते कामाचं परिणाम चांगले किती करून देतो रुग्णांना ते महत्त्वाचं आहे. हेच उद्देश ठेवून बनकर साहेब, पूर्ण परभणीची पंचांगीताई, आपले रहीम शेख, त्यांचं कार्य तर हमेशा चालूच असतं. सरफराज भाई आहेत, आमचे चव्हाण सर आहेत, हे सगळेच परभणी टीममधले सर्वच काम करतात. आणि त्याच्यामुळे समितीमध्ये आमचा जे ग्रुप आहे पदाधिकाऱ्यांचा, फक्त पदाधिकारी आहे त्याच्यामध्ये संपूर्ण आमच्या जिल्ह्याच्या 28 जिल्ह्याचा, तर सर्वजण परभणीचंच काम खूप चांगलं आहे आणि त्यांच्याच कामाचं जास्त करून पडत असतं. हे मला इथं म्हणजे सांगावं वाटतं. तर पुन्हा एकदा सर्वांना, आता भरपूर वेळ झाले माझा <laughs> माहीत नाही, पण एक सांगतो, कायदेशीर मार्गाने आपल्याला लढायचं, आपल्याला कोणालाही दडपशाही करून वगैरे जगायचं नाही. रुग्णांना जोपर्यंत आपले हक्क, आपले कायदे माहीत होत नाहीत ते आपण माहिती करून द्यायचं आहे आपल्याला. त्यांनी जागृत झाले तर रुग्ण हक्क संरक्षण समितीचं कार्य सफल झालं हे आपण म्हणू. कारण रुग्ण जागृत झाला तरच ह्याच्यामधली वैद्यकीय व्यवसायातली लूट थांबेल, अन्यथा जिथे अज्ञान आहे तिथे लूट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले शिका, संघ ह्याच्यासाठी सांगितले की अज्ञान त्यापासून ज्ञानी बना. आपल्याला ज्ञान आलं, आज डॉक्टर 5 रुपयाच्या गोळ्या देखील इंग्रजीत लिहून देतात, ठळकपणे लिहून देत नाही, जे की काय आहे ठळक अक्षरात लिहून द्या म्हणून, पण ते लिहून देत नाही. तुम्हाला गेलात तुम्ही डॉक्टरकडे तर ते तुम्हाला म्हणत नाही की हा कसा झाला रोग काय नाही, तुम्हाला फक्त गोळ्या लिहून देतात. प्रिकॉशन घ्या हे सांगत, प्रिकॉशन घ्या म्हणून सांगितलं तर त्यांच्याकडे परत तुम्ही जाणार नाही, त्यांचं पोटपाणी चालणार, बरोबर. म्हणजे त्यांनी ज्ञान देत नाही, तर आपण ज्ञान घ्या.
बरोबर आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त रुग्णांना ज्ञान द्या. तुम्हाला जेवढे काय माहिती झाली ती व्हॉट्सअप, ते कुठले आपले पेपरवाले, मोठे पेपरवाले छापणार नाही आहेत आपलं कार्य, कारण त्यांना भरपूर प्रमाणात जाहिराती वगैरे पाहिजे असतात, ते पाहिजे असतात. मी नाव ठेवत नाही पत्रकारांना, पण काही एखादी आपण समितीने विषय हाताळला मोठा डॉक्टरच्या विषयी, तर ते बातम्या छापून येत नाहीत. त्याच्या पाठीमागं काही जाहिराती असतील किंवा त्यांचे हितचिंतक असतील, हे असतील. तर आता आम्ही 40 लाख मिळवून दिले, फक्त काही मोजक्या त्याच्यावर आलं, मोठ्या पेपरला आलेले नाही आहेत बातम्या. तर हे होतं. त्याच्यामुळे आपल्याकडे काय आहे जाहिरातीचं माध्यम आपलं फेसबुक, यूट्यूब चॅनल्स म्हणा किंवा व्हॉट्सअप म्हणा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचता येईल किंवा जिथं भेटलो चार लोकांना सांगत जाऊ की काय आहे रुग्णाच्या समस्याबद्दल किंवा त्यांच्या कायद्याबद्दल तुम्ही सांगत चला. जोपर्यंत तुम्ही शहाणं करणार नाहीत ते तुम्हाला तुमच्याकडे येणार नाही. जेव्हा तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे असं लोकांना कळणार नाही, लोक तोपर्यंत तुमच्याकडे येणार नाहीत. तर ह्या पद्धतीने आपण सगळे मिळून काम करू. पुन्हा एकदा कार्यालयाचं उद्घाटन झाल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. ह्या कार्यालयातून सगळ्यात जास्त रुग्णसेवा घडावी, रुग्णांना मार्गदर्शन घडावे. रुग्णसेवा तर होतेच होते, रुग्णांना जास्तीत जास्त प्रकारे रुग्ण जागृती त्यांच्या कायद्याची करावी आपल्या माध्यमातून, कार्यालयातून येणाऱ्यांना प्रत्येकाला न्याय मिळावा ही अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा जागेची आम्हाला जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. सामाजिक विचारमंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सत्तारभाई लांजा साहेब आणि आम्हाला जी जागा दिली रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या आमच्या कार्यालयासाठी माननीय सारंग साळवी सर आणि डॉक्टर मान्यवर आणि नाव माहिती नाही, मी लातूरून आलोय. ठीक आहे. सर्वप्रथम आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणीचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनकर साहेब यांचं मी कौतुक जास्त करतो, कारण की सर्व जिल्ह्याच्या मानाने परभणी जिल्ह्याचं काम रुग्ण हक्क संरक्षण समितीचं चांगलं आहे. सोलापूरमध्ये पण कार्यालय आहे रुग्ण हक्क संरक्षण समितीचं, तिथल्या जिल्हाध्यक्ष समिती भांडेकर यांनी तिथं केलेलं आहे. नागपूरलाही आहे आणि परत कुठे आणखीन आपला लातूरला एक आहे. आणि त्यानंतर आज इथं कार्यालयाचं उद्घाटन बनकर साहेबांच्या आता कामामुळे आणि त्यांना त्याचं काम बघून सरांनी दिलेलं आहे. सरांचं MAW BAW झालं म्हणजे मुळातच त्यांच्यामध्ये एक सामाजिक त्यांची पदवीच ती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यातलं सामाजिक कार्यकर्ता प्रत्येक ठिकाणी ह्या जागा होणारच, याबद्दल काही वाद नाही आहे. त्यामुळे परत एकदा मी तुमचे धन्यवाद मानतो की आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीला आपण जागा उपलब्ध करून दिला. माऊली महाराजांनी मागाशी म्हणले की समिती स्थापन उद्देश काय आहे आणि कशामुळे केली आहे.
संघटना प्रत्येकाच्या आहेत, दिव्यांगाच्या संघटना आहेत, हमालांच्या संघटना आहेत, कामगारांच्या संघटना आहेत, डॉक्टरांच्या संघटना आहेत, इंजिनियर्सच्या संघटना आहेत, प्राध्यापकांच्या आहेत. पण रुग्णांच्या साठी कुठली संघटना महाराष्ट्रामध्ये नव्हती. जर असतील तर ती तेवढ्या ॲक्टिव्ह वगैरे काही नव्हत्या. हे माझ्या लक्षात आल्याच्या नंतर जे रुग्णांच्या अधिकार आहेत, हक्क आहेत, त्याचं संरक्षण करावं या हेतूने रुग्ण हक्क संरक्षण समिती आम्ही स्थापन केली. आणि ह्याचं 3च वर्षामध्ये आपण 28 जिल्ह्यामध्ये हे समितीचं काम पोहोचलेलं आहे. हे पोहोचण्यामागचं कारण हे आहे की आता सांगितल्याप्रमाणे किंवा रुग्णांना कुठंतरी एक हक्काचं त्यांचं एक आमचं कोणीतरी ऐकतं आणि त्यांना न्याय पण मिळवून दिलं जातं ह्या माध्यमातून. हे त्यांचा विश्वास बनकर साहेबांच्या असंख्य कार्यकर्त्यामुळे, त्यांच्यासारख्या विचारसरणीच्या कारणामुळे लोकांनाही पटलेलं आहे. त्याच्यामुळे सगळं हे श्रेय जे आहे ते पदाधिकारी यांचं आहे आपल्या जिल्ह्यातल्या. तर काय आहेत अधिकार? आता रुग्णांचं हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं असतं किंवा बिल किती झालं. हे बिल तर सर्वात प्राथमिक समस्या तर आहेच आहे, पण कोणती ट्रीटमेंट दिल्याच्या नंतर काय होतं आणि ते आपण कायदेशीर मार्गाने कसा लढा दिला जावं हे माहीत नाही आहे. आज आपल्या समितीच्या माध्यमातून जेव्हा ही जनजागृती केली तेव्हा आपण एका मयत कुटुंब, मयत जे डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णांचा मृत्यू झाला होता, त्या मयत कुटुंबाला आपण 40 लाख रुपये कायदेशीरदृष्ट्या आपण ह्या रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून ग्राहक मंचाच्या वतीने मिळवून दिलेले आहेत. आणि असेच बऱ्याचशा रुग्णांना आपण ह्या कायदेशीर मार्गाने कुठलीही दाबदडपशाही न करता, कुठलीही आपण दादागिरी न करता, कुठल्याही हॉस्पिटलच्या एकाही डॉक्टरला एकही चापट न मारता आपण रुग्णांना न्याय मिळवून देत आहोत. हे रुग्ण हक्क संरक्षण समितीची खरी ताकद आहे. त्या समितीमध्ये सगळेच वैचारिक लोक आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. आपली समिती कुठल्या पक्षाशी निगडीत नाही आहे. सगळ्या पक्षाचे आपल्या समितीमध्ये काम करतात, पण आपली समिती कुठल्याही एका विशिष्ट पक्षाशी आपली समिती कुठे त्यांच्या विचारसरणीची वगैरे असं काम करत नाही आहे. फक्त रुग्ण हेच आमचा पक्ष. कारण एखाद्या वेळेस जेव्हा रुग्णाला काही लागतं तेव्हा आपण ब्लड देतो, हे करतो, तेव्हा ते कुठल्या जाती धर्माचं रक्त नसतं. रुग्णांना पाहिजे आपलं त्यांचा न्याय आणि अधिकार. रुग्णसेवा तर आपल्याला करायचीच आहे. रुग्णसेवाचं माध्यम म्हणजे काय? रुग्णसेवा करणे आपण, किंवा त्यांना जी ॲम्ब्युलन्स लागते किंवा ब्लड डोनेशन वगैरे हे ते आहेच आहे. पण त्यांचं जेव्हा हक्काची गोष्ट येते, ते हक्क काय आहेत हे समजून सांगण्याचं काम आपण रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून करतो. रुग्णाच्या न्याय व हक्कासाठी आपण कायम झटतो, कायम आपण त्याच्याबद्दल सतर्क राहणं गरजेचं आहे. यासाठी सर्व समितीच्या पाठीमागे मी जेव्हा परभणीला जातो तेव्हा सांगितलं की वैद्यकीय व्यवसायाबद्दल जी काही नियमावली आहे त्याचे पुस्तक आहे, जी की जास्त महाग नाही आहे. 100-125 रुपयाला आपल्या कोर्टाच्या आवारामध्ये किंवा पुस्तकालयामध्ये तुम्ही मागणी करत भेटू शकता. ते तुम्हाला वाचन नॉलेज, तुमचं वाचन जर नसेल तुम्हाला तर तुम्हाला डॉक्टर तुम्हाला गुंडाळून टाकेल बोलण्यामधून. बरोबर सर?
आपण आपली समिती किंवा आपण जे तुम्ही सर्व आहेत रुग्णसेवक, हे एक वाद घालणार आहेत, बौद्धिक वाद. ते आपल्यापेक्षा बुद्धीनं हुशार आहेत म्हणून त्यांचा मेडिकलला नंबर लागतो, आपल्याला लागत नाही. याची टक्केवारी जास्त असेल ते लागतात. तर आपल्याला त्यांच्याशी त्यांच्या व्यवसायाबद्दल आपल्याला जरा बोलायचं आहे तर.